श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापुराच्या काही उपाय आणि टोटक्यांबद्दल सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडून येतील. तर आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा पूजा झाल्यानंतर आपण कापूर का जाळत असतो किंवा कापूर आरती का करत असतो? तर कापराच्या सुगंधाने घरातील वातावरण हे शुद्ध आणि सकारात्मक होतं आणि त्यामुळे आपलं मनसुद्धा सकारात्मक विचार करायला सुरू करतं. घरातील नकारात्मक ऊर्जा संपून सकारात्मक वातावरण तयार होण्यास मदत होते. अगदी संपूर्ण घरामध्ये ना प्रसन्न वाटतं. अशाच प्रकारे कापुराचे काही औषधी उपयोगसुद्धा आहेत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये म्हणा किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये म्हणा, कितीतरी कापुराचे उपाय सांगितले जातात. आज मी तुम्हाला कापुराचे काही टोटके सांगणार आहे, जे केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणीपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. आणि त्याच प्रकारे तुमच्या घरामध्ये जर का करणी बाधा, वाईट नजरदोष यापासून तुम्हाला जर सुटका करून घ्यायची असेल तर मी तुम्हाला कापुराचे काही उपाय सांगते, ते तुम्ही नक्कीच ट्राय करा. अतिशय सोपे आणि सटीक हे उपाय आहेत. सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, जे भीमसेनी कापूर असतं ना ते खूप प्रभावी असतं. शक्य असेल तर तुम्ही ते घ्या आणि नसेल तर साधं कापूर वापरलं तरी चालेल. बघा, जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण झालेला आहे आणि असं तुम्हाला वाटत आहे तर 2 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहे तुम्ही आणि त्या वड्या तुम्ही तुमच्या घराच्या खोलीमध्ये प्रत्येक कोपऱ्यात एक एक कापुराची वडी ठेवायची आहे. कापुराची वडी ठेवल्यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव हा कमी होतो आणि आपल्या आयुष्यातील अडीअडचणीसुद्धा कमी व्हायला लागतात. अशा प्रकारे घरातील प्रत्येक खोलीत तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. ते थोड्या दिवसांनी संपून जातं, त्याच्यानंतर ना परत दुसरी कापुराची वडी ठेवायची आहे. आणि बघा, कापूर ठेवल्यामुळे काय होतं, जी नकारात्मकता आहे ना ती शोषली जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होण्यास मदत होते, ज्यामुळे घरातील वाद विवाद, तंटे, भांडण जे काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होते आणि प्रसन्नसुद्धा वाटते. यानंतर कापूर जे आहे ते तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ जर जाळून संपूर्ण घरामध्ये ते फिरवलं तर त्याच्यामुळे सुद्धा वास्तुदोष हा दूर होतो. आपल्या वॉशरूम आणि बाथरूममध्ये सुद्धा आपल्याला कापुराच्या 2-2 वड्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, राहू आणि केतूचा पितृदोषचा प्रभाव हा नष्ट होतो. यानंतर बघा, कापूर जळाल्यानंतर त्याचा जो सुवास आहे ना तो संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे काय होतं, नकारात्मकता जी असते ना आपल्या घरामध्ये ती सुद्धा त्या कापुराबरोबर जळून खाक होते. आणि काय करायचं माहिती आहे का, कापुरासोबत जर का तुम्ही 2-3 लवंगसुद्धा जरी जाळल्या ना तर त्याचा सुद्धा अतिशय जास्त फायदा होतो.
लवंगामुळे काय होतं तर माता लक्ष्मी ही लवंगामुळे आकर्षित होते. लवंग कापुराबरोबर जाळल्याने धनधान्याने तुमचं घर हे नेहमी भरलेलं राहतं. तुमच्या घरामध्ये जर का सतत भांडण आणि तुमच्या घरामध्ये जर विवाहयोग्य मुलं आणि मुली असतील आणि त्यांचे विवाह जमत नसतील, त्यांच्या विवाहामध्ये विलंब येत असतील इत्यादी काही सारख्या अडचणी जर असतील ना, तर तुम्ही कापुराबरोबर लवंग हे नक्कीच जाळले पाहिजे. असे केल्याने काय होते, लक्ष्मीचा वास सुद्धा सदैव तुमच्या घरावर राहून लक्ष्मीची कृपा ही नेहमी तुमच्यावर राहते. आणि बघा, जर तुमच्या पती पत्नींमध्ये जर वाद होत असतील, नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत असतील, एकमत होत नसेल किंवा एकमेकांची आपण रिस्पेक्ट करत नसेल, तर पती पत्नींनी काय करायचं आहे, दोघांनी रात्री कापुराची 2 वड्या घेऊन दोघांच्या उशीखाली ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्या कापुराच्या वड्या एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून द्यायच्या आहेत. आता तुम्ही नेहमी असं करायचं आहे, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. यामुळे काय होईल, पती पत्नीमधील ताण तणाव दूर होऊन प्रेमसुद्धा वाढेल. यानंतर बघा, कापुराचं तेलसुद्धा मिळतं, तर त्या कापुराचं तेल तुम्हाला आणायचं आहे आणि काय करायचं आहे, त्या कापुराचं तेल आहे ना, आंघोळीच्या आपण दररोज जे आंघोळ करतो दररोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2-2 थेंब टाकायचे आहे आणि त्या पाण्यानेच आंघोळ करायची आहे. जर का आपण असं केलं तर काय होतं, आपल्या शरीरातील आळस हा संपूर्ण निघून जातो आणि आपल्याला फ्रेश फील होतं. आपण आपल्या कामाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये छान काम करू शकतो. कधी कधी बघा आपल्याला काय होतं, खूप काही कामं करायची असतात आणि आपल्याला ती आपण ठरवतो सुद्धा की हे हे काम करायचं आहे, पण काय होतं कधी कधी आळस येतो आणि आळसामुळे ना ती आपली जी कामे आहे ना महत्त्वाची, ती रखडून पडली जातात. तर अशा वेळेस कापूर तेलाचे ना 2 थेंब पाण्यामध्ये टाकून आंघोळ केल्याने हे सर्व आळसपणानं दूर होतो. म्हणून बघा, कापराचे हे जे अनेक फायदे आहे ते होण्यासाठी कापूर दररोज घरामध्ये जाळले गेलेच पाहिजे. आणि तसं जर आपण सायंटिफिकली जरी बघितलं ना तर कापुराचे खूप असे उपयोग आहे. जसं की कापूर जर आपण दररोज घरामध्ये जर जाळलो ना तर त्यामुळे काय होतं, घरातील जीव जंतू मच्छर वगैरे म्हणा किंवा कीटकनाशक काही असतील ते नष्ट होतात. आणि लहान मुलं जर आजारी असतील, त्यांना सर्दी पडसं ताप असेल किंवा खोकला असेल, तर अशा वेळेस आपण काय करतो बघा, मी तरी असं करते, माझी लहान मुलगी आहे, तिला जर नेहमी सर्दी झाली तर मी काय करते, मी कापुराची वडीचा सुवास असं कापूर जाळून तो त्याचा सुवास तो तिला देते किंवा कापुराची वडी तिच्या कपड्यांवर अशी लावून देते. ते कापुराचं तेलसुद्धा तिच्या असं कपड्यांवर लावून देते, जेणेकरून काय होतं, तिची सर्दी किंवा ताप ते बरं होण्यास मदत होते.
तर त्यांना कापुराच्या वड्या हा प्रत्येकाने कापुराच्या वड्यांचा हा टोटका अगदी ट्राय करून बघायला पाहिजे. म्हणजेच वडीचा सुवास घ्यायचा आहे. म्हणजे कापुराचे असे असंख्य उपयोग आहे, ते तुम्ही जर ट्राय करून बघितले तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक बदल घडून येतील. आणि बघा, कुठलाही उपाय करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची श्रद्धा आणि ती गोष्ट करताना असलेला तुमचा विश्वास. तर मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवून जर का तुम्ही हा उपयोग कराल कापुराचा, तर तुम्हाला नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि व्हिडिओ संबंधित तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही